मित्रांनो, मी विजय राजपूत आवाज जनतेच्या चॅनलमध्ये आपले हर्ष स्वागत करतोय. आज आपण Soygav तालुक्यातील घोसला ह्या गावात आलोय. घोसला हे गाव अजिंठा पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेले आणि जळगाव जिल्ह्याच्या आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या बाउंड्रीचे अगदी शेवटचे गाव. आज 15 सप्टेंबर रोजी जी ढगफुटी झाली ही सिल्लोड तालुक्यात झाल्यामुळे आज Soygav तालुक्यातील बहुसंख्य खेड्यांतले शेती जनावरे वाहून गेले. यांना शेतीला आज अक्षरशः नाल्याचे स्वरूप आले. यांची परिस्थिती काय आहे, आज आपण यांची व्यथा यांच्या तोंडून जाणून.
हे ढगफुटी सदृश वातावरणामुळे शेतकऱ्यांचं जे जनजीवन होतं ते विस्कळीत झालेलं आहे आणि रात्रभर इतका खूप पाऊस पडलेला आहे डोंगर रांगामध्ये आणि ते डोंगराचं जे पाणी आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलेलं आहे आणि ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दगडासहित दगड धोंडे वाहून आलेले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतीला नाल्यांचे स्वरूप आल्यामुळे संबंधित अधिकारी त्याकडे दुर्लक्षित करतात, पाहून जातात आणि त्याकडे 2-3 दिवस आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, अजूनही ते फक्त आदेश देतात, अजूनही शेतकऱ्यांचे पंचनामे झाले.
दरवर्षाची हीच परिस्थिती आहे. आम्ही संबंधित विभागाकडे याची तक्रार सुद्धा केलेली आहे आणि उपोषणसुद्धा मांडलेले, पण याची कोणीच दखल घेत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय उरलेलाच नाही आहे. तुम्ही बघू शकता आमच्या शेतामध्ये काहीच राहिलेलं नाही. जो आम्ही माल लावलेला होता म्हणजे आम्हीच व्याजाने काढून इथे खर्च करतो आणि तोच आपल्याला त्याचा मोबदला नसेल मिळत तर त्याचा काही अर्थ उरतो. आणि शेतीचे सुद्धा पूर्णपणे नुकसान होते, मातीसुद्धा शेतामध्ये राहिलेली नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. आणि शेजारील सातगाव डोंगरी हे गाव आपल्या जे की पाचोरा तालुक्यामध्ये येतं, किशोरआप्पा पाटील यांच्या मतदारसंघामध्ये, त्यांचे ते घराघरापर्यंत जात आहे. जिथे नुकसान झाले त्यांचं म्हणजे जागेवर नुकसान भर तात्काळ मदत त्यांनी घोषित केलेली आहे.
तुमच्या विभागातले अधिकारी अशी चौकशी पंचनामे झाले नाही का?
आमचे पंचनामे होत आहे, येत आहेत शेतकरी, म्हणजे अधिकारी येत आहेत, बांधापर्यंत येत नाही. जे रस्त्यावरचे जे थोडेफार नुकसान झालेले आहे ते बघून वापस परत जात आहेत, म्हणजे शेतापर्यंत बांधापर्यंत येतच नाही. जे जे अतोनात नुकसान झालेलं आहे तोपर्यंत
ज्याची खरड शेती वाहून गेले त्या प्रकारचे आजपर्यंत पंचनामे झालेले नाही का?
तिथपर्यंत कोणी येत नाहीये.
तुमच्याकडे आमदार आले होते का?
आमच्या शेतात आलेले नाही, तलाठी आप्पा सुद्धा आलेले नाही, फक्त कृषी मॅडम आलेले आहे, बाकी कोणी आलेले नाही.
कृषी मॅडमांनी पंचनामे वगैरे केले?
कृषी मॅडम आल्या आहे, त्या बाकीचे ना रोडवरून असं आले, बघितलं, यांना असं असं करा, तसं तसं करा, तिकडच्या तिकडे निघून जा.
आत्ताच आपण इतिहासात नोंद असलेल्या अजंठा पर्वत रांगांवर होणारा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस आणि तो जर झालाच तर आपण या शेती गटांमध्ये बघू शकता की शेती हा विषय दूर राहून शेतीमध्ये अक्षरशः नाल्यांचे स्वरूप आलेले आहे. नाल्यांचे स्वरूप आल्यामुळे त्या शेतीत शेती आहे की नाला हेच आपण
दरवर्षी आमचं शेत मागच्या वर्षी सुद्धा वाहून गेलं होतं, यंदा सुद्धा काहीच राहिलं नाही आहे. काय करा, आमचं तर मागच्या वर्षी सुद्धा वाहून गेलं होतं, आमचं शेत पूर्ण वाहून गेलं होतं, यंदा सुद्धा वाहून गेलं आहे. मजुरी करा का ते शेताले पैसे लावा का काय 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 पोट भरा, काय करायला पाहिजे आम्ही?
आमच्या घोसला गावात 15 तारखेच्या दिवशी जी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि तो झाला अजंठा पर्वत रांगातील सिल्लोड तालुका आणि आमचा तालुका जो आहे हा बॉर्डरवर तालुका असल्याकारणाने तिकडे ढगफुटी झाली तर इकडे पाण्याचा प्रवाह अतिप्रमाणात येतो आणि तो अतिप्रमाणात आल्यामुळे पावसाचा जोर इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात होता की जवळपास घोसला येथील 250 ते 300 हेक्टर जमीन भूमिहीन झाल्याचं आपण पाहत आहात. त्यामध्ये किमान किमान 70-80 कुटुंब आज रस्त्यावर आले आहेत आणि त्या 70-80 कुटुंबांनी आज करायचं काय, जीवनप्रवाह कसं चालायचं, कसं दाखवायचं आणि जीवनात करणार तरी काय, या सर्व गोष्टींची विचार केला असता आज त्यांच्याकडे एकच उत्तर दिसत आहे, ते म्हणजे फक्त एकच की आम्ही जीवन जगायचं ते प्रशासनाच्या आशेवर की आमचं जीवन संपवून आम्ही शेवट करायचा, या आशेत शेतकरी एक दुविधा अवस्थेत सापडला आहे. आणि या दुविधा अवस्थेत असतानाच या प्रचंड मोठ्या प्रमाणात येणाऱ्या पावसाने होणारे नुकसान हे रोखण्यासाठी यांनी वेळोवेळी प्रशासनाला निवेदनं देऊन असेल किंवा रस्ता रोको आंदोलन केलं असेल, उपोषण केलं असेल, त्यासाठी त्यांनी SDM असेल किंवा जिल्हा कलेक्टर असतील किंवा मंत्री महोदय असतील किंवा आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांच्याकडे अनेक वेळा पाठपुरावा केले. या पाठपुराव्याला आजपर्यंत तरी कुठलेही यश आलेले नाही. तर यासाठी यांनी या शेतकऱ्यांच्या वतीने मी एकच सांगू इच्छितो की घोसला येथील नागरिक या नात्याने सर्व कुटुंबातील हे माझे शेतकरी असे मी माझ्या कुटुंबात मानतो. तर त्यासाठी मी सर्व जबाबदार या नात्याने की प्रशासनाने या घोसला गावाच्या शेतकऱ्यांना जिवंत जर ठेवायचं असेल तर यांच्याकडे जातीने लक्ष देऊन प्रशासन कामाला लावून येथील सर्वे केला तर येथील जाणारं पाणी हे खानदेश मराठवाडा बॉर्डरवर अनेक प्रकारे मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान करत आहे. तर या पाण्याचा विल्हेवाट व्यवस्थित लावून पाझर तलाव किंवा सिंचन तलाव या सर्व गोष्टींकडे लक्ष देत या प्रस्तावित असलेल्या पाझर तलावासाठी प्रयत्न केले तर लोकप्रतिनिधींनी हे यश येईल व हा पाझर तलाव झाल्यास अनेक येणारे रस्त्यावर कुटुंब थांबतील व त्यांचा जीवनप्रवाह व्यवस्थितरित्या होईल. यासाठी त्यांना प्रशासनाने हवी ती मदत करावी एवढंच मी मांडू इच्छितो.
आज शेतकरी पूर्ण हवालदिल झाला आहे. आज आपण इथं बघतोय की शेतकऱ्यांच्या शेतामधून अक्षरशः नदी झाली. आज तुम्हाला विश्वास बसणार नाही हा की शेतकऱ्याच्या शेतामधून आहे. संबंधित कुंभकर्णाच्या झोपेत असणाऱ्या अधिकाऱ्यांना संबंधित शेतकरी वारंवार याची कागदोपत्री आणि पाहणी करण्याची ही देत आहे. संबंधित अधिकारी याची दरवर्षी दखल घेत नाही असे सांगतायत. आज बघा, ह्या नदीच्या स्वरूप बघून तुम्ही विश्वास बसणार नाही की हा शेतीचा व्हिडिओ आहे.
एक एक मिनिट, हे बघा, मी काय म्हणतोय, आता आपण हे बघा, आता इथं दिनेश इकडे डायरेक्ट आता हे पूर्ण शेत होतं.
हा, शेत.
हा नाला झाला.
हा.
हा बी नाला आहे का? शेत आहे?
नाही, हे पण शेती.
शेती.
हे शेत आहे. कुठे आहे नेमकं याचा?
नाला पलीकडून, हे झाडांच्या तिकडून.
म्हणजे नाला तिकडं राहिला आणि हे पूर्ण शेत झालं.
शेतच नाल्याचं स्वरूप होऊन गेलं असं धरून त्याला.
म्हणजे आजच्या हिशोबाला हे शेतालाच नाल्याचं स्वरूप आलं पूर्ण.
बस, हे काय इथे दिसतंय ना आपल्याला कपाशी वगैरे.
हे कपाशी नाही बघा ना खाली. म्हणजे आपल्या पिकामध्ये व्हिडिओ घेता येईल असं पुढे असं घेता येईल.
इथं लाईव्ह शेत येत नाही direct.
तिकडे बंद आणि खालून एक.